थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. अ, मी Prithviraj Patil, marketing executive, Sangli division. तर आज आपण अ, पलूस या गावामध्ये आहे. हा द्राक्षाचा प्लॉट आहे. अ, तर ह्या प्लॉटवर आपलं Fertistar zero पंचावन्न पस्तीस याचा स्प्रे घेतलेला आहे. तर आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्याचे रिझल्ट आले आणि त्यांना काय त्याचा रिझल्ट दिसून येतो. नमस्कार, आपलं नाव सांगा शेतकऱ्यांना.
मिलिंद कुमार माली, राहणार पलूस, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव सातशे अकरा सातशे अकरा. आपण फर्टिस्टारचं
अ, कधीची चटणी?
आठ तारीखचं चटणी, आठ ऑक्टोबरचं
आठ तारीख. हां. अ, तुम्ही Fertistar पंचावन्न पस्तीस कुठल्या दिवशी वापरलं?
अकराव्या दिवशी फवारलेलं आपण, एक ते दीड मिलियन फवारलं.
अकरा दिवशी वापरलं. तुम्हाला काय रिझल्ट भेटला त्याच्यात?
गड जिरणं आणि गड सुधारायसाठी आणि गड एकसारखं टोचारणं बाहेर पडलं, चांगलं आहे, प्रॉडक्ट चांगला आहे.
बाहेर पडलं. चांगलं. तुम्ही त्याच्यानंतर परत कितव्या दिवशी वापरलं ते स्प्रे
आता सो सोळा सतराव्या दिवशी आणखीन एक दीड मिलियन घेतलं, ते सुद्धा आणखीन गडे मोठं वगैरे पाऊस चालू असल्यामुळे जरा सुधारायला चांगलं आहे, फार चांगलं आहे प्रॉडक्ट.
घेतलं? तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता अ, घडांची संख्या, घडाची सुधारणा कशी झालेली आहे.
गड बघा.
एकसारखा समान घड बाहेर पडलेला आहे. तर तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंना काय आव्हान कराल?
नाही, झिरो पंचावन्न पस्तीसचे प्रॉडक्ट चांगलं आहे, काय नाही, शेतकरी वापरावं,
वापरण्यासाठी चांगलं.
वापरायसाठी चांगलं आहे.
अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला.